हाय फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत गुळाचा चहा. त्यासाठी आपण गूळ घेतलेला आहे. आता गूळ असा बारीक करून घ्यायचा अशा प्रकारे. म्हणजे पटकन विगरल. हा आपला गूळ खिसून घेतला आहे. आता यात आपण पाणी टाकून दूध टाकणार आहात. दूध टाकलेलं आहे आणि मी थोडंसं पाणी टाकणार आहे. जास्त घट्ट दूध असल्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलं. आता गॅस चालू करणार आहे आणि पातेलं ठेवणार आहे. आता थोडा उकळल्यानंतर आपण चहापत्ती आणि गूळ टाकणार आहोत. हे आपलं दूध गरम झालेलं आहे. आता यात मी ही चहापत्ती, तितलीची चहापत्ती आहे, हे टाकणार आहे. यात हे गूळ आपण खिसून घेतलेला आहे चाकूने. आता हे टाकूया. टाकल्यानंतर आपण उकळी घेऊ. स्लो गॅसवर ठेवायचं. आता ते उकळी झाल्यानंतर आपण कपामध्ये घेणार आहोत. अशा प्रकारे हलवून घ्यायचा. अशा प्रकारे आपण उकळून घ्यायचा आणि अधूनमधून हलवत राहायचं, गूळ विगळून जाईल. हे आपला चहा तयार झालेला आहे. आता आपण कपात ओतूया. आता आपण कपामध्ये चहा ओतूया. बघून घेऊ शकता गुळाचा चहा. अशा प्रकारे आपला गुळाचा चहा तयार झालेला आहे. बघू शकता.